हो तू बात करे या ना मुझसे, चाहे आंखों का पैगाम न ले. तू बात करे या ना मुझसे, चाहे आंखों का पैगाम न ले. मुझे ये मत कहना रे ओ पगले, मुझे देखना तू मेरा नाम न ले. हो तुझसे मेरा दीन धर्म है, तुझसे मेरी खुदाई. तुझसे मेरा दीन धर्म है, मुझसे तेरी खुदाई. तू बोले तो बन जाऊं ते दुल्ले शाह सौदाई. मैं भी नाचू, मैं भी नाचू मनाऊं सोने यार, तू बनूं मैं तेरी राह बुल्ले यार. मैं भी नाचू मनाऊं सोने यार, करूं मैं तेरी राह बुल्ले यार. गाणं खूप म्हणजे खूप चुकलेलं आहे, पण असो, कसं वाटलं जरा कमेंटमध्ये सांगा. आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असे नवीन नवीन गाणे सुनण्यासाठी. आणि कमेंट सेक्शनमध्ये इंस्टाग्रामची ID दिलेली आहेत. या गाण्यावर खूप छान डान्स केलेला आहे, तर ते पाहण्यासाठी जाऊन इंस्टावर फॉलो करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आता 11,000 झाले आहे, लवकरच 12,000 होणार आहे. आणि याच टाईम पिरियडमध्ये जे लोक साथ देणार त्यांचं खूप खूप धन्यवाद. अभिषेकचं मनापासून धन्यवाद आणि रोहित कदमचंही मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर प्रताप वावरे आपल्या प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करतायत, त्या धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चला, <clears throat> गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आजचा टॉपिक आहे आपला, शेळी हिटवर येत नाही, रिपीट होत आहे, तीन तीन वेळेस लागत आहे पण राहत नाही, काय करावं? चला मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगून देतो याच्यामागे कारणं काय काय असू शकतात. मित्रांनो, शेळी पुन्हा पुन्हा हिटवर येत आहे म्हणजे काय होत आहे, एक तर तिची बॉडी तयार नाही आहे असं सांगतो. एक तर तिची बॉडी तयार नाही आहे एक पिल्लू कन्सिव्ह करायला, किंवा मग तिला चरबी वगैरे जास्त झाली आहे. तर ती चरबी कमी करण्यासाठी तुम्ही तिला फिरस्तीमध्ये थोडं हिंडून फिरून आणू शकता आणि तिचा थोडा खुराक कमी करू शकता, जेणेकरून ती बकरी राहून जाईल. त्याच्यानंतर आणखी एक प्रॉब्लेम तिच्यामध्ये असू शकतो, तो म्हणजे बोकड कावळा असणे. तर जर बोकड चांगला मॅच्युअर झालेला नसेल तर तोही एक प्रॉब्लेम असू शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, शेळी हिटवर येत नाही म्हणजे काय होतं आहे, तिला तेवढे प्रथिनं, तेवढे मिनरल, तेवढे सगळं काही जे असतं ते भेटत नाही. कॅल्शियम भेटत नाही, मनपूर्वक फॉस्फरस भेटत नाही, पोटॅशियम भेटत नाही. म्हणजे तिला जे गरजेचं आहे एक नॅचरल सायकल चालू ठेवण्यासाठी ते तिला तेवढे तत्व भेटत नाही. शक्यतो तुमची शेळी बंदिस्त असेल तर हे जास्त अडचणी येतात. फिरस्तीमध्ये जास्त चरबी आल्यावर ह्या अडचणी येतात. तर याच्या मागं काय करायचं जेणेकरून शेळी एकदा लागली तर राहून जाईल. आणि शक्यतो पहिलं रूपाटांना खूप अडचण येते की ते शेळ्या राहत नाही, लागत नाही किंवा 3-3 वेळेस उलटतात किंवा मग 3-4 झोपेची शेळी असली तर तिलाही होऊ शकतं. तर मग काय करायला पाहिजे, तर चला मित्रांनो सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम मित्रांनो, जी बंदिस्त पहिलं रूप पाट आहे तिचं खुराक पूर्णपणे बंद करायचं आहे. खुराक नाही आहे, काही नाही आहे तरी शेळी राहत नाही, 3-3 वेळेस लागत आहे. तर तिला एक काम करायचं मित्रांनो, ज्या वेळेला तुमची शेळी लागते त्यावेळेला तिला मागचे जे दोन पाय असतात ते धरायचे आणि वर करायचं तिला मागच्या साईडनं. म्हणजे अशी शेळी राहते, तिला असं करायचं, समज रहे हो ना, मागचे दोन पाय धरायचे, असं करायचं वर, एक 2 मिनटं धरून राहायचं तिला आणि सोडून द्यायचं. त्याच्यानंतर 2-3 वेळेस तिला असं केलं म्हणजे 2-3 वेळेस लागवड झाल्यानंतर तिला 2-3 वेळेस वर असं उलटं धरायचं आहे. 100% शेळी राहून जाते. आणि ही खूप जबरदस्त ट्रिक आहे मित्रांनो, नाही राहिली तर याच्यावर मी तुम्हाला गॅरंटी देणार. त्याच्यानंतर मित्रांनो शेळी हिटवरच येत नाही किंवा पुन्हा पुन्हा हिटवर येते, राहत नाही. आणखीन एक कारण मिनरल मिक्सचरचं. तर मिनरल मिक्सचर कोणतं द्यायचं आहे, आवाज ऐकून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला फोटो वगैरे काही दिसणार नाही, पण आवाज ऐका. शार्को फेरॉलवेट किंवा मग मल्टीस्टार असे तुम्ही ह्या दोन औषधे आहे ह्या यूज करू शकता. किंवा मग ॲग्रीमिन 40ची पावडर रोज थोडी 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 द्यायची. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही दिल्या, शेळी 100% हिटवर येणार, तिची सगळी कमतरता भरली जाणार, शेळी लागणारसुद्धा आणि शेळी राहणारसुद्धा. तरीही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी शेळी तीनदा तीनदा रिपीट होत आहे, पुन्हा पुन्हा लागत आहे, तिला लागल्यानंतर लागवड झाल्यानंतर लगेच मागचे दोन पाय धरायचे आणि वर उचलायचं. कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, जे कमराच्या पुढची जागा असते ना तिला असं दाबून धरतं जेणेकरून शेळी राहून जाईल. पण काय होतं काही काही वेळेस आपण असं दाबल्यानंतर शेळी वाकते आणि ही जी बाजू आहे ही खालच्या सीटनं अशी चालल्या जाते. जर सिमेंस लोड केल्यानंतर ते सिमेंस बाहेर पडलं तर शेळी राहण्याचे प्रमाण कमी होऊन जाते. त्यामुळे मागचे दोन पाय धरायचे आणि वर उचलायचं. सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात जबरदस्त आयडिया आहे. शेळी उलटणार नाही, टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही. आणखीन प्रॉब्लेम तिला दुसरा काही नसणार. एक तर तिला मिनरल मिक्सचरची कमतरता आणि दुसरी म्हणजे एक तर सिमेंस त्या एकपर्यंत पोचत नाही. तर या दोन्ही गोष्टी असू शकतात. त्याच्यानंतर आणखी काही प्रॉब्लेम असला, शेळीला चरबी वगैरे आली असेल, तुम्हाला पहिलेच सांगितलं, शक्यतो तिचे खाद्यपदार्थ कमी करायचा. खाद्यपदार्थ म्हणजे खुराक कमी करायचा, खाद्य चालू ठेवायचं, तिला जे चारा पाणी आहे ते चालू ठेवायचं. त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर तिला मागच्या साईडनं वर उचलायचं. पहिलं रूप पाट असली तर 100% वर उचलायचं, 2 मिनटं धरून ठेवायचं. लागवड झाल्यानंतर 100% शेळी राहते म्हणजे राहते. सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. कोणी सांगितलं नसेल आजवर यूट्यूबवर, पण मग मी सांगतोय तर ऐका, काम येणार तुमच्यावाल्या. त्याच्यानंतर गाणं कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आणि कसा दिसतोय तेही सांगा. ठेपं वगैरे बघायला मग मजाक करतोय. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप मला आज असं वाटलं की बोलणं खूप फास्ट झालं. तर असो, आणखी एक गोष्ट, आज <laughs> जागरणाचा कार्यक्रम आहे सगळे गावात आणि मी इकडं बकऱ्या वळू राहिलो. <sighs> Okay, bye bye. तू बात करे या ना मुझसे, मुझे देखना तू पैगाम न ले, पर ये मत कहना तू मुझसे, मुझे देखना तू मेरा नाम न ले. हो मुझसे तेरा दीन धर्म है, मुझसे तेरी खुदाई, तुझसे मेरा दीन धर्म है, मुझसे तेरी खुदाई. तू बोले तो बन जाऊं मैं बुल्ले शाह सौदाई, मैं भी नाचूं मनाऊं सोने यार, करूं मैं तेरी राह बुल्लिया. राम राम, जय हिंद, जय भारत, बाय बाय.